खोपोली शहरातील कानाकोपऱ्यात एक उमदे नेतृत्व म्हणून लहान वयातच उदयास आलेले शिवसेनेचे नेते तथा खोपोली नगरपालिकेचे माजी स्वीकृत नगरसेवक म्हणून ज्यांची सर्वदूर ओळख होती असे हरहुन्नरी नेतृत्व अमोल जाधव यांनी बुधवारी आपली जीवनयात्रा संपविल्यामुळे अनेकांना धक्का बसला. काहींनी तर अमोल जाधव यांच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्यामुळे अश्रूंना वाट मोकळी केली. खोपोलीसह खालापूर ग्रामीण भागात अमोल जाधव यांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर खोपोली शहराकडे धाव घेतल्याचे चित्र पाहायला मिळत होते. अमोल जाधव यांच्या अंत्ययात्रेला उपस्थित राहिलेल्या लोकांची सध्या खोपोली शहराच्या इतिहासात नवा अध्याय लिहिणारी ठरली आहे. कोणाशीही वैर नसलेले व्यक्तिमत्व म्हणून लहान वयातच अमोल जाधव यांचे नाव भविष्यातही आदराने घेतले जाईल. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी राजकीय, सामाजिक, शासकीय तसेच समाजातील सर्वच जाती धर्मातील लोकांचा महासागर उसळला होता. अनेकांना आपले अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. खोपोली तसेच संपूर्ण खालापूर तालुक्यात प्रसिद्ध उद्योजक, बिल्डर, जे पी व्हेंचर ग्रुपचे मालक तसेच माजी नगरसेवक अमोल तुकाराम जाधव यांनी अज्ञात कारणास्तव आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांनी अमोल जाधव यांच्या घराकडे धाव घेतली. अमोल जाधव हे नियमितपणे सकाळी उठून आपल्या नेहमीच्या पद्धतीने व्यायाम करण्यासाठी राहत्या घराच्या टेरेसवर गेले होते. ठराविक वेळ झाल्यानंतर ते व्यायाम उरकून खाली अंघोळीसाठी येत असत. मात्र बुधवारी ते लवकर खाली न आल्याने त्यांच्या पत्नीने मुलाला बोलवायला पाठवले असता त्याला आपले वडील दोरीला लटकल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ आरडाओरडा करत आपल्या आईला सांगितले, मात्र त्यांना वाचविण्यात कोणालाही यश आले नाही. अमोल जाधव यांच्या अंत्यविधीसाठी आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड, राष्ट्रवादीचे सुधाकर घारे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, माजी नगराध्यक्ष दत्ता दत्ताजीराव मसूरकर यांच्यासह अनेक मान्यवर व आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अमोल जाधव त्यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुलं, एक भाऊ, बहीण, आई, वडील असा परिवार आहे. अमोल जाधव हा निर्व्यसनी राजकारणात असला तरी कोणाशीच वैर नाही व जय पराजय त्यामधूनही गेला होता. खचून न जाता समाजकार्य करीत असताना, धार्मिक कार्यही करीत असताना स्वतः संगीत भजनासह मैफिलीतही मराठी हिंदी गाणी न लाजता सदर करायचा सादर करायचा. वडिलांनी उपनगराध्यक्ष, स्वतः नगरसेवक, पत्नी नगरसेविका असे पद भूषविले होते. त्यानंतर खोपोली शहराच्या थेट नगराध्यक्ष पदाची इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटचाल सुरू असताना प्रत्येक प्रभागात मित्रपरिवार दांडगा करण्यासाठी धडपडत असताना प्रत्येक कार्यक्रमात हजेरी लावणारा, कोणाच्याही मदतीला धावणारा, सर्वांच्या नजरेत भरलेला अमोल जाधव याने हा निर्णय का घेतला असावा असा प्रश्न कुटुंबालाच नव्हे तर खोपोलीसह खालापुरातील जनतेला पडला आहे. मात्र एवढ्या गोड स्वभावाच्या अमोलचे जाणे सर्वांनाच दुःख देणारे ठरले आहे. त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो, त्याच्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ही Gavchi Khabar Newsच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.